काय काम केलं?
राम मंदिरचा निकाल केला, 353चा निकाल लावला.
353 70 आहे.
370, सॉरी, 370चा निकाल लावला, राम मंदिरचं काम केलं, तर हिंदुत्व जिवंत आहे.
हिंदुत्व जिवंत राहण्याने.
शहरी भागात दिसतो थोडाफार, पण ग्रामीण भागात काही दिसत नाही. त्यातली त्यात शेतकरी वर्गाचं काही एवढं खास दिसत नाही.
शेतकऱ्यांसाठी नाही.
साठी, देशाच्या सुरक्षेसाठी, हिंदू धर्मासाठी आणि जे काही जनकल्याण चाललेलं आहे, जे 60 वर्षात झालं नाही त्यांनी ते 10 वर्षात केलेलं आहे. मी तर
ते त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 2 रुपये मिळत नाहीत.
राम मंदिर.
स्वतः स्वतः शेती केली, पण त्या शेतीमध्ये काही अर्थ नाही आणि शेती सोडून परत नाशिकमध्ये येऊन बसलो आहे. काही अर्थ नाही त्या शेतीमध्ये, एवढंच मला सांगायचं.
नाशिक शहरातील जॉगिंग ट्रॅकवर आहे आणि इथं बरेचसे नागरिक, ज्येष्ठ नागरिक आहेत, ते संध्याकाळी जॉगिंगसाठी या ठिकाणी येत असतात आणि लोकसभा रणधुमाळी सुरू आहेत. ते बोलतात का आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्यांचे काय मतं आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिक, नमस्कार बाबा, काय चाललंय, कशी परिस्थिती आहे सध्या? जॉगिंगवर जात आहे तुम्ही, कधीपासून इथं येत आहे जॉगिंगवर?
हा, इथंच आहे, जॉगिंग ट्रॅक झाल्यापासून इथंच आहे.
बर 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 सध्या लोकसभा रणधुमाळी तुम्हाला तर माहीतच असेल. सध्या कशी परिस्थिती आहे? गोडसे आहेत तिकडं, वाजे आहेत, कसं कोणाला म्हणून तुम्ही सहकार्य करणार आहात?
<laughs> वाजेला.
वाजे.
हा.
गोडसेंचं कसं काम राहिलेलं आहे?
गोडसेचे काम चांगलं आहे, पण आता परिस्थिती काय आहे, 10 वर्ष ते होते, लोकांचा म्हणून बदल म्हणून आता एखाद्या
मग आता वाजे.
वाजेंचं सांगता नाही येत बुवा काय करतील.
म्हणजे वाजेंना आता तुम्हाला संधी द्यायची आहे.
हा, नवीन माणूस बुवा, बाकी हो.
काय बदल होतोय का बघा.
आणि सरकार बी आता कांद्याला मार्केट नाही, अमुक नाही, तमुक नाही. मोदी आता ते
हा, म्हणजे कांद्याला भाव नाही आणि आयात निर्यात.
शेतकऱ्याला काहीच नाही, शेतकऱ्याला काहीच नाही. म्हणजे त्याचा माल बाजारात आला तर लगेच अडचणी तयार होता.
बिलकुल बिलकुल.
हा, आणि गव्हर्मेंट म्हणतं हे बा दवाखाना फुकट आहे, अमुक आहे, तमुक आहे, तुम्हाला काय मिळतं? कोणाला काय मिळतं? काही ते सर्वसाधारण माणसाला काही मिळत नाही. ते कोण कोणाच्या स्कीममध्ये बसत असेल तर ते 10-5 लोकांना मिळत असेल. आदिवासींना गॅस दिलाय, फुकट दिलाय म्हणता आणि ते टाका विकून टाकतात. ज्याला गरज आहे ते 1200 रुपयाची टाकी हा, मग काय करणार?
भरून घेतात. मोफत दिला आणि 1200 रुपयाला
म्हणजे तेवढे तर दामदुप्पट पैसे करून नाही घेतले ना. आता इलेक्शन आहे तर 200 रुपये कमी केले, आता 800 रुपयाला टाकी.
800 रुपयाला.
पण 1200.
इलेक्शन झाले की पुन्हा वाढणार.
मग ते असं चालतंय.
बदलू शकते का सगळी ही परिस्थिती देशभरात वरती ती परत लेवलपर्यंत?
नाही, तसं मोदीचं ते राहील, पण जर लोकांनी सगळ्यांनी ठरवलं बुवा या दुसरे लोक काय विचार करता, नाही बुवा याच्याविषयी बोललं तर चुकीचं आहे, त्याच्याविषयी. पण शेतकऱ्याला जर फायदा नाही आहे तर त्याला काय आहे व सगळे माफ होतील असं काही नाही. आता ते सांगायचं बुवा कॅम्प लागला फुकट आहे, तर असं काही होत नाही ते. म्हणजे तुमचा नंबर येईपर्यंत करता आणि नंबर आला का सांगता नाही नाही संपलं आमचा टायमिंग संपला, 6 वाजले. बँकवाला म्हणतो का मी आता चाललो, मधी चहा प्यायला अर्धा तास गेला त्याचा हिसाब नसतो.
काय विषय?
म्हणजे हे त्यांचं त्यांचं करीत राहता, त्यांचं ते दाखवत राहता. मग काय म्हणा, आता मोदीची दुपारी सभा होती तर काय सांगितलं, कांद्याचं काय बोलायचं तो बोलत नाही. बाकीचं मी एवढ्या लोकांना दिलं, तेवढ्या लोकांना दिलं, हे कोणाला
म्हणजे मूळ मुद्दे ज्यांची गरज आहे, आवश्यकता आहे त्याच्यावर बोलायचं
ते बोलतच नाही, बोलतच नाही. बरोबर आहे की नाही? आणि जर जनतेचं तुम्ही काम करताय तर ते तसं सांगा काय अडचणी तुम्हाला, त्या अडचणीचं तुम्ही तुमच्या लोकांचं सांगाल आणि परत करणार नाही तर काय करणार, नाही का?
जी.
गोडसे जरी येतात, गोडसे काही वाईट नाही आहे, पण आता लोकांचं म्हणणं तुमचं पोट भरलंय, आता नव्याला भरून आता वाजेला भरून.
बस झालं आता दुसरं. <laughs> नक्कीच. धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. कशी परिस्थिती आहे लोकसभेत, कोण खासदार होईल?
मोदीचंच सीट निघायला पाहिजे.
कोण निघायला पाहिजे? मोदीचं कोण?
आपलं हेमंत गोडसे.
का बरं निघायला पाहिजे, काय कारण?
मोदींनी लई कामं केले हिंदुत्वासाठी.
काय कामं केलं?
राम मंदिरचा निकाल केला, 353चा निकाल लावला, 370, सॉरी, 370चा निकाल लावला, राम मंदिरचं काम केलं, तर हिंदुत्व जिवंत आहे.
353 आहे, 70 आहे.
जर मोदी आला
हिंदुत्व जिवंत राहण्याने लोकांना काम धंदे मिळतात असं आहे का?
ते कामधंदे काय भरतंय ना, तेव्हा पण पोट भरतंय ना.
पोट भरते असं वाटतं का तुम्हाला?
आता ज्या टायमाला मोदीच्या नावाने सांगतात 1200 रुपयाला टाकी आहे, तर त्या टायमाला 400 रुपये काँग्रेसच्या काळात होतं हजेरी, आता 1000 रुपये हजेरी आहे. एका दिवसात टाकी भरले जाती. त्या टायमाला हप्ताभर काम करायचं 450 रुपये रोजानी, आणि हप्ताभर काम करून ते कुठेतरी टाकी घ्यायची. एक हप्त्याचा आठवड्याचा पूर्ण पगार जायचा सामान्य माणसाला टाकी घ्यायला. तर मोदी
1000 रुपये रोज कोणाला आहे आता?
आहे ना, 500 आहे, 1000 आहे कारागीरला
कोणाला आहे?
कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आहे ना कारागीरसारख्या माणसांना 1000 रुपये रोज आहे.
कुठं उद्योगधंदे कुठे आहेत महाराष्ट्रात एखादा सांगाल? नाशिकमध्ये काय उद्योग आहे एखादा जिथं हजारो विद्यार्थी नोकऱ्या कामं करतात आहे? एखादा व्यवसाय, एखादा प्रकल्प आहे 10 वर्षात आणला आहे गोडसेंनी एखादा प्रकल्प?
नाही, ते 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 तो विषय कसा आहे, शेवटी ते गेलं गुजरातला नेलं, ते मान्य करतो मी, पण त्यांनी पण लई हे केलं ना त्यांनी नाशिकमध्ये स्थानिक.
काय काय सांगाल की एखादा?
तर भरपूर योजना राबवल्या त्यांनी, ते त्याच्या एवढं सांगता येणार नाही, पण केलं त्यांनी काम.
यस, नक्कीच. तर अशा लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत आणि लोकांना विचारल्यानंतर ते स्पष्ट मागे सर स्पष्ट बोलतात लोक. कशी परिस्थिती आहे, कसं चाललं आहे सध्या? लोकसभा निवडणुका येतात जातात, मात्र विकास ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत?
विकास आहे काही जागा, काही जागा काहीच नाही. ग्रामीण भागात काही नाही, शहरी भागात दिसतं थोडाफार, पण ग्रामीण भागात काही दिसत नाही. त्यातल्या त्यात शेतकरी वर्गाचं काही एवढं खास दिसत नाही.
शेतकऱ्यांसाठी नाही.
शेतकऱ्यांना कांद्यांचं काही निर्यात झालीच नाही, फक्त वा पेपरला येतं आहे, प्रत्यक्षात काही नाही.
निर्यात कोण नाही का होऊ देत किंवा मग कसं सगळं अडचणी काय होतं?
45% त्याच्यावर हे लावलेलं आहे निर्यात शुल्क.
शुल्क
ते शुल्क जर काढलं तर मग निर्यात मग मोकळी होईल, शेतकऱ्यांना भाव.
निर्यात शुल्क काढायचं काम कोणाचं आहे?
केंद्र शासनाचं आहे.
मात्र ते करत नाही.
ते करतं म्हणजे सांगताय फक्त, पण प्रत्यक्षात कागदावर नाही, अंमलबजावणी.
अंमलबजावणी नाही, व आश्वासनं घोषणा आहेत.
आश्वासन आहे म्हणा.
इथं नाशिकची कशी परिस्थिती आहे? लोकसभा, गोडसेंचं कसं काम होतं 10 वर्षात, उद्या कोण खासदार असेल?
ते काय आता गोपनीय आहे, ते नक्की सांगता येणार नाही.
सांगायचं नाही.
नाही, सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही.
राजकीय.
मतदान करणार सांगता येणार नाही.
हो, मतदान करू ना.
निर्णय काय सांगता येणार <laughs> सभा.
नाही.
लोकसभा चांगली आहे आणि
मागच्या वेळेस कोण खासदार होते, कसे होते, उद्या कोण असेल 24ला?
हेमंत आप्पा गोडसे होते आणि 24ला पण हेमंत आप्पा गोडसेच राहणार आहे. आणि देशासाठी आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी त्यांची गरज आहे.
मोदी म्हणतात 400 पार.
अगदी बरोबर, 400 पार होणारच. देशासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी, हिंदू धर्मासाठी आणि जे काही जनकल्याण चाललेलं आहे, जे 60 वर्षात झालं नाही त्यांनी ते 10 वर्षात केलेलं आहे. मी तर असं
काय नेमकं एखादं काम सांगाल त्यांचं, 10 वर्षात काय केलं?
10 वर्षामध्ये त्यांनी 370 जे आहे काश्मीरचं, ते कोणी करू शकलं नसतं, ते त्यांनी हटवलेलं आहे.
370चा फायदा काय आपल्याला सामान्य?
370चा फायदा एकच, की जो भारताचा भाग असून, काश्मीर हा भारताचा भाग असून तिथं आपला तिरंगा फडकवत नव्हते. आणि जे इकडं आपण 100 रुपये किलोनी बासमती तांदूळ खायचो, तिथं ते त्यांना 5 रुपये किलोनी त्यांना मिळायचे. हा फरक होता. त्यानंतर प्रॉपर्टी घेऊ शकत नव्हते, इन्व्हेस्टमेंट करू शकत नव्हते.
प्रॉपर्टीची काय किंमत आहे तुम्हाला तिथली माहिती आहे का?
प्रॉपर्टीची किंमत काही करोडोत असू द्या, परंतु ती केव्हा वाढली? हे ज्या वेळेस मोदी सरकार आलं, त्यांनी 370 हटवलं, त्यावेळेस ती वाढली. आलं लक्ष. त्यानंतर राम मंदिरचा मुद्दा गेली 550 वर्षे पेंडिंग पडलेला होता, तो त्यांनी मार्गी लावला आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांनी ते करून दाखवलं. हे भारतासाठी फार गौरवण्यासारखी गोष्ट आहे. आदरणीय मोदीजी, आदरणीय अमितजी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे खरे कट्टर हिंदूवादी हिंदू नाही तर इथं असं होतं की गेले 10 वर्षामध्ये कुठेही दंगल झालेली नाही किंवा कोणीही काही हे केलेलं नाही.
नाही, राम मंदिर झालं हे कौतुकास्पद आहे, अस्मितेचा विषय आहे.
बरोबर.
मात्र दुसरीकडे देशभरामध्ये बेरोजगारी आहे, नोकऱ्या नाही आहेत, लोकांच्या सगळ्या गोष्टी आहेत, महागाई वाढलेल्या आहे.
हे बघा,
या सगळ्या गोष्टी करायला नको आहेत का?
नाही नाही, ह्या पण याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे, शेतकऱ्यांना हमी भाव द्यायला पाहिजे. कारण शेतकरी जगला तर देश जगू शकतो. आलं लक्षात? शेतकरी जगला तर सर्व जग जगू शकतं. त्याप्रमाणे मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त कसं फायदा होईल शेतकऱ्यांचा आणि त्यांना हमीभाव कसा मिळेल प्रत्येक पिकाला. जसे मॉलमध्ये गेल्यानंतर तिथं लेबल लागलेलं असतं, तसं शेतकऱ्यांच्या मालाचा भाव हा शेतकऱ्यांनी स्वतः करायला पाहिजे, व्यापाऱ्यांनी नाही. हे दलाल लोक खाऊन चाललेले आहेत.
त्यांनी 10 वर्षात तशी योजना कुठलीही केली नाही.
याच्यावरती
शेतकऱ्यांनी आंदोलन त्यावेळेस केलं होतं पंजाबमध्ये, ते 750 लोक गेले, तरी कुठल्याही प्रकारचा कायदा MSP साठी झालेला नाही.
नाही. आणि तो त्या शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे तो झालेला नाही. तो व्हायला पाहिजे होता वास्तविक. ते काय लोकांना म्हणजे शेतकऱ्यांच्या अगेन्स्ट म्हणजे त्याच्याबद्दल भडकावलं गेलं, त्यामुळे तो होऊ शकला नाही, अशी गोष्ट आहे.
म्हणजे नोकर भरती किंवा मग बेरोजगारी ह्या सगळ्या गोष्टी थांबायला नको आहेत असं वाटत नाही तुम्हाला?
आणि मी नाही नाही थांबायलाच पाहिजे. बेरोजगारी थांबायला पाहिजे, सर्वांना काम मिळायला पाहिजे, शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा लक्ष घालायला पाहिजे, आरोग्यासाठी चांगलं आता लक्ष घातलेलं आहे, अजूनही त्यांनी आरोग्यासाठी लक्ष घालावं आणि देशप्रती आणि वर्ल्डमध्ये नाव कमवावं हीच आमची इच्छा आहे. मी एक त्यांचं वाचून दाखव. मतदारांनो लक्षात ठेवा, या निवडणुकीतून देशाचा पंतप्रधान निवडला जाणार आहे. पंचायत समिती ZPचा सदस्य नाही, लक्षात असू द्या. देश सुरक्षित राहिला तर आपण सुरक्षित राहू. जातीपातीचं राजकारण करायला अजून खूप निवडणुका येतील, पण पंतप्रधान निवडायला चूक झाली तर बाहेरचा देश कधीही उरावर बसेल, कळणार पण नाही. आपल्याला 60 वर्ष मागे जायचं नाही, तर 60 वर्ष पुढं जायचं आहे. त्यामुळे डोळे, कान आणि बुद्धी जाग्यावर ठेवून योग्य उमेदवाराला मतं द्या.
नाही, असं तुम्ही वाचून दाखवले आता. मात्र मोदी देशांचे प्रमुख आहेत, सर्व धर्म समभाव असला पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक भाषणामध्ये ते असं म्हणतात, मैं जब तक जिंदा हूँ तब तक मुसलमानों को, ST SC को आरक्षण नहीं दूंगा. हे कसं आहे? म्हणजे वाटत नाही तुम्हाला याच्यावर?
नाही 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 नाही, त्यांचं असं कधीच म्हणणं नाही. आरक्षण देऊ नाही, हे नाही.
मी मिलने नहीं दूंगा, एक प्रधानमंत्री असं कसं म्हणू शकतो?
नाही नाही, तसं म्हटलेलंच नाहीये कोणीतरी. हे बळजबरी
नाही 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 नाही, असं नाही, काही बळजबरी नाही. प्रत्येक भाषणामध्ये तसं बोलतात.
घातलेलं आहे. त्यांचा प्रत्येक जाती धर्माबद्दल प्रेम आहे, परंतु काही लोक जे आहे अल्पसंख्याक, ते विनाकारण बाहो करतायत स्वतःसाठी, ते चुकीचं आहे. आणि राहुल गांधी हे देशाचं खंबीर नेतृत्व करू शकत नाही आणि त्यांच्यामुळे अधोगतीला पुन्हा देश जाईल.
मोदी सक्षम आहेत असं यांचं म्हणणं आहे, खरं आहे काय?
चुकीची गोष्ट आहे ती.
काय कारण काय?
सध्या परिस्थिती अशी आहे, आज देशामध्ये सगळं सामान्य वर्ग जरी 2000 का 6000 देत असतील लोकांच्या बँके खात्यामध्ये, त्याचा त्यांना काही उपयोग नाही. फुकट धान्य देतात, त्याचा काही फायदा नाही. आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असून रिटायर झालो, पण आज शेती करायला लागलो, त्या शेतीला 8 महिन्यापासून त्या कांद्याला म्हणजे निर्यात बंदी केली होती, ती अद्यापर्यंत त्यांनी चालू केली, परंतु त्याच्यावर काही टक्के गव्हर्नमेंटनं सबसिडी चार्ज बसवलेले आहेत, 45% अशी परिस्थिती. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 2 रुपये मिळत नाहीत.
राम मंदिर.
स्वतः शेती केली, पण त्या शेतीमध्ये काही अर्थ नाही आणि शेती सोडून परत नाशिकमध्ये येऊन बसलो आहे. काही अर्थ नाही त्या शेतीमध्ये. एवढंच मला सांगायचं आहे. जास्त काय इलेक्शनच्या संदर्भात मी काही जास्त बोलू शकत नाही. मोदी सरकार जिंदाबाद आणि दुसरी सरकार जिंदाबाद. शरद पवार शरद पवारच एकच माणूस आहे जो करू शकतो, पण आता ती त्यांची प्रकृती.
शरद पवारांनी सगळी देशाची वाट लावली असं लोकांचं म्हणणं.
नाही नाही, चुकीची गोष्ट आहे. देशाची वाट लावली असं चुकीचं आहे. त्यांच्या बारामतीमध्ये जाऊन बघा, कृषी मंत्री असताना त्यांनी काही केलं असेल त्यावेळेस काही एवढे 8-8 महिने काही कांद्याला निर्यातबंदी केली नव्हती त्यांनी.
तुमच्या अगोदर जे बोलले ग्रस्त ते मतदार आहेत, तर त्यांचं असं म्हणणं होतं, मोदी असले तरच आम्ही वाचू, नाही तर फार परिस्थिती वाईट होईल. 370 हटवलं, राम मंदिर बांधलं, आमचा अस्मितेचा विषय.
त्यांचं म्हणणं बी बरोबर आहे. मुंबईमध्ये जर समजा शिवसेना नसेल, मुंबईचं सांगतो तुम्हाला, मर्यादित शहर, मुंबईमध्ये शिवसेना नसेल तर मुंबई राहत नाही, हे महत्त्वाचं आहे.
मुंबई महाराष्ट्रात राहत नाही.
हां, नाही राहत. आणि जर मुंबईचे सगळे उद्योगधंदे जर गुजरातला नेले तर त्याचा महाराष्ट्राला काहीच फायदा होत नाही, अशी परिस्थिती आहे.
धन्यवाद.
Thank you.
तर अशा प्रकारची ही सगळी परिस्थिती आहे. मोदींच्या सरकारवर फक्त 3 मुद्दे ते सांगितलं. प्रत्येक आम्ही ज्या ज्या गावामध्ये गेलो त्या त्या गावामध्ये सांगण्यात आलेलं आहे. राम मंदिर असेल, 370 कलम असेल, मोदी हे देशासाठी म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगले आहेत, स्ट्रॉंग आहेत, अशा म्हणणाऱ्या ज्या आहेत त्या प्रतिक्रिया लोकांनी या ठिकाणी जाहीर बोलून दाखवलेल्या आहेत. याबरोबरच लोकांचं असंही म्हणणं आहे की बाकीचे धार्मिक मुद्दे असतील, काही वेगळे मुद्दे असतील, हे ठीकच आहे, मात्र देशामधली महागाई संपली पाहिजे, बेरोजगारी संपली पाहिजे, गरिबी संपली पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, बेरोजगारी संपली पाहिजे, जे अनएम्प्लॉयमेंट लोक आहेत त्यांच्यासाठी जे जे काही उद्योग व्यवसाय या ठिकाणी उभा केले पाहिजेत, मात्र तसं कुठेही होताना दिसत नाही आहे. नाशिकमध्ये कुठलाही एखादा प्रकल्प मागच्या 10 वर्षामध्ये हेमंत गोडसे आणू शकले नाहीत, अशी सध्या परिस्थिती जो आहे येथील लोकांनी जे आहे ते बोलून दाखवलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोणाच्या पाठीमागं इथलं जनता जे आहे ते राहणार आहे किंवा मग कोणाच्या बाजूने कल इथला असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.